दादा, खरेदीचा आकडा काय असणार?
खरेदीचा आकडा तर 15 लाख 51 आहे.
15 लाख नाही.
51 हजार. त्याचा दाखले वगैरे सर्व आहेत. आणि तो आम्ही पूर्ण विचार केली का बैल माझ्या दावणीला आणला, तिथपासून आम्हाला म्हणजे मुंबईला असा टॉप बैल नाही का मला फोन नाही आला आणि मी त्या बैलात 100% पळला व्यवस्थित. म्हणजे सर्वत्र आपले आगरी कोली समाज आहे, यांनी तर एकत्र राहिले सर्वांनी अजून बैलगाडा शर्यत पुढे जाईल. सर्वांनी एकमेकाला सहकार्य करा, हरजीत तर होतच राहते. आज
मित्रांनो, समोरच आपले दादा आहेत आणि एक प्रेक्षणीय शर्यत आपल्याला बिनजोड पाहायला मिळाली आणि त्यामध्ये नक्कीच गुलालाचा मानकरी झालेला आपला नंदी. दादा, परिचय दे सर्वप्रथम आपला.
मी सोनारपाडा, रंजीत म्हात्रे, सोनारपाडा.
नक्कीच एक आपली जुनी ओळख आहे आणि नावाजलेलं असं नाव आपलं. काय म्हणणार, आज प्रेक्षणीय अशी लढत बघायला भेटली, काय कशी पळाली गाडी?
गाडी तर हे आमची पळणारच होती, कारण की आम्ही घरूनच नियोजन करून करून आलेलो. 2 दिवस अगोदरच आमचा प्लॅन झालेला. पहिली आमची सोन्या आणि शंभूची गाडी आम्ही डावीला विचार करून गाडी झाली, ती पण गुलाल झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही पाखऱ्यासाठी 3-3:30 वाजेपर्यंत वेटिंगला होतो. त्याच्यानंतर आम्ही नाव दिला, आम्हाला बदलापूरवाले जोर झाले योगीची गाडी आणि योगी आणि सुंदर, आणि ती पण गाडी खूप सुंदर पळते. पण ती गाडी आणि त्यांची गाडी प्रेमातच गाडी झाली, अशी काही भांडणं वगैरे काही नाही आहेत.
नक्कीच दादा, आता बैलगाडा क्षेत्रामध्ये ना खूप घडामोडी होत आहेत आणि बदल देखील झालेत का? आता शर्यत ही मैत्रीपूर्वक खूप जास्त होते आणि खूप चांगली गोष्ट आहे ती, त्याविषयी काय म्हणणार?
व्यवस्थित म्हणजे सर्वत्र आपले आगरी कोली समाज आहे, यांनी तर एकत्र राहिले सर्वांनी अजून बैलगाडा शर्यत पुढे जाईल. सर्वांनी एकमेकाला सहकार्य करा, हरजीत तर होतच राहते. आज माझी जिंकणार तर उद्या माझी हारणार.
आणि दादा, आज पहिला कोण होता सोबत आपल्या पाखऱ्याला?
माझे पाखऱ्याची सोबत तर शंभू आहे, माझ्या मित्राचा कीर्तीचा.
नक्कीच. आणि एक बैलगाडा क्षेत्रामध्ये मैत्री कशी जोपासावी त्याच्याविषयी काय सांगणार दादा?
मैत्री तर आम्ही व्यवस्थितच ठेवतो, कारण की आम्ही याच्यानंतर आमची बैल पैऱ्यासाठी पण देतो आणि आम्ही त्यांच्यासोबत पण शरद झाली आज आमची. कारण की तो महबूबच्या नंतर कोण होता आजवर आपल्याला, डावडीवाल्यांचा सुलतान आमच्या सोन्यात पलायचा. त्याच्यानंतर मग आज आमची त्याच्यासोबत पण गाडी झाली.
नक्कीच, ज्या रीतीने आपण शर्यत करता तशीच आपण एक सोबत देखील पळवतो आपण नंदी.
हो,
आणि हेच आपले बैलगाडा क्षेत्रामध्ये टिकवून ठेवण्यासाठी दादा अशीच शर्यती होणं खूप गरजेचं आहे, त्याविषयी काय म्हणणार?
अशा शर्यती म्हणजे तशा प्रेमातच शर्यती झाल्या पाहिजेत. नंदी तर सर्वांचेच आहेत, सर्वांना वाटतं मला गुलाल व्हावा, पण प्रत्येकाचा गोट्यात तर गुलाल होतोच 100%. प्रत्येकाने व्यवस्थित बैल पकडून गाडी करा, 100% गुलाल होईल.
आणि दादा, पाखऱ्या एक आपला दावणीचा लक्ष्मीच म्हणावी लागेल, कारण का अपयश आणि यश हे दोन्हीमध्ये खूप अंतर असतं. कारण का दादा, प्रत्येक वेळी प्रत्येक जण इथे गुलालासाठी आलेलं असतं आणि कधी यश भेटतं कधी अपयश भेटतं, काय म्हणणार?
पाखऱ्या तर आम्हाला तर सतत गुलालाच ठेवलाय. पाखऱ्याची गाडी मला वाटतं माझी दोनच गाडी पडली ती एकाच बैलासोबत. त्याच्यानंतर तर माझी गाडी आजपर्यंत बिंजोरलाच आहे आणि गाडी तर कधीच पाखऱ्याने आम्हाला गुलालाच ठेवल्यात कंपल्सरी अड्ड्यात.
का? आणि दादा, पाखऱ्याचं आता काय वय असणार?
पाखऱ्याचं साधारण वय तरी पण 3-3.5 वर्षाचा पाखऱ्या आहे.
आणि या नंदीने आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आणले.
काय असणार प्रेम, काय असणार नंदीवरती?
प्रेम तर सर्वात गोष्ट तर माझ्या योगेश शेठचा प्रेम आहे, कारण की त्यांनी मला या बैला परत पोचवला, त्यांनी बैल आणला, त्याच्या कृपेने माझ्या दावणीला बैल आला.
दादा, नंदी पळायला लागला ना की पैऱ्यांची आपल्याला कमतरता भासत नाही, परंतु अपयशाच्या काळात पैऱ्यांविषयी काय म्हणणार, कसे काय
पैऱ्यांच्या बद्दल तर तेव्हा माझी घरचीच गाडी आणि शक्यतो मी पैरा घेतच नाही. मुश्किलमध्ये माझी पहिलं टोटल बैलांच्या हिशोबाने मी गाडी खेळत होतो आणि ती पण माझी गुलालातच गाडी होती. पण याच्यानंतर असं झालं का मला स्वतःहून फोन येतात, तसं पाटगावच्या अड्ड्यापासून पाखऱ्या पळाला आहे तो विकत घ्यायच्या अगोदरपासून, पण आम्ही तर पक्का विचार केला पाखऱ्या 100% विकत घेणार आम्ही. आणि तो आम्ही पूर्ण विचार केली का बैल माझ्या दावणीला आणला. तिथपासून आम्हाला म्हणजे मुंबईला असा टॉप बैल नाही का मला फोन नाही आला आणि मी त्या बैलात 100% पडला. सोन्यादादा कुटारलीचा बैल मुंबईला एक नंबर आहे सोन्या, त्या बैलात पण माझा बैल पडला आहे. असा कुठला वजीर झाला उंबारलीचा पिंटू दादा, त्याच्यात पण कंपल्सरी पडला आहे बैल.
नक्कीच ज्या ज्या नंदीमध्ये पडला दादा, कुठे कमतरता भासली नाही पलाची, कारण का नंदीला तोंड देऊनच पडतं आपला पाखऱ्या.
पाखऱ्याची तर आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे, कारण की तो पब्लिकचा बादशाह आहे आणि पब्लिकली पणला खाऊ नये मुंबईला आणि पब्लिकनी तो गुलालाच ठेवला आहे आम्हाला, कारण की पब्लिकला असं नाही का बैलाला दाब देऊन पलते साईडला नेते, सरळ धाग्यातच गाडी नेते आणि पाखऱ्याची गाडी लागली का 100% गुलाल होतं आहे आम्हाला.
आणि असंच गुलालात कायम ठेवेल दादा पाखऱ्या, आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि काय म्हणणार आज समोरचा जो पेरा होता त्याविषयी काय म्हणणार?
समोरची गाडी पण खूप मोठी होती ती, कारण की आमच्यापेक्षा योगी बैल पण नामांकित बैल आहे, त्या बैलाला पण तोड नाही आहे, पण आमची थोडीफार गाडी चांगली पळाली म्हणून आमचा विजय झाला.
नक्कीच नंदी महादेवाचंच नंदी आहेत दादा आणि हार जीत प्रत्येकाच्या नशिबात असते. नक्कीच अभिनंदन विजय केल्याबद्दल आणि असंच गुलालाचा मान मिळवत राहा. आपली पूर्ण ग्रुप आहे पूर्ण दादा, नंदीला सेवा करणं, नियोजन करणं एका माणसा व्यक्तीचं काम नाही. आपले सवंगडींबद्दल काय म्हणणार?
नियोजन तर माझं तर योगेश शेठ पण आहे, माझा भाऊ नाही आला तर प्रतीक, कारण की कंपल्सरी तोच नियोजन करतो जास्त करून बैलाचं लक्ष वगैरे. वापस वश्या काका आहे, माझा मुलगा आहे, हे वापस अरुण आहे, गुरु आहे, सर्व पोरांचा आशीर्वाद असल्यामुळे जास्त करून एक देवा आहे, कारण की देवाचा तर कधी उपकार विसरू शकत नाही आहे, सोरल्यापासून तो बैलासोबत असतो.
नक्कीच दादा अभिनंदन. तसंच मित्रांनो बघूया समोरच आपले आहे, कुठला आहे हो? शंभू नाशिकचा. दादा, पाखऱ्यासोबत नक्कीच आपल्या पाखऱ्याला तोंडास तोंड देणार नंदी आपले पेऱ्यामध्ये होता आणि काय म्हणणार या नंदीविषयी?
या नदीविषयी म्हणजे हा बैल माझ्या घरचाच आहे आणि माझ्या मामाचाच आहे पहिली गोष्ट, कारण की मामाची ना माझी दोस्ती लई जुनी आहे, लई दोस्ती जुनी आहे मामाची ना माझी. त्याच्यापायी आमची गाडी पिसाऱ्या अड्ड्यात गाडी गुलालाच झाली. आम्ही नाव दिला बिंजोरला, एक गोंड्यावर आम्हाला 50 एक अर्ध्या गोंड्यावर नाव झाले, तेव्हा पण आमची गाडी लई जोरात स्पीड लावलेला गाडी लई, तेव्हा गुलाल झाला. त्याच्यानंतर आम्ही एक गाडी दोन गाड्या मी पाखरेच्या दिनेदाच्या बैलात केल्या, त्या पण गाड्या झाल्या. मग नंतर बैल वरती गेल्यानंतर योगेश शेठचा फोन आला का कीर्तीला आपल्याला मामाच्या बड्डेच्या निमित्ताने मामा बोलला का आपण गाडी पाखरे आणि शंभूची देसाई मैदानात पलवायची. बरं ठीक आहे चालेल. आणि तो योग जुळला आणि त्यांनी पण मला बैल दिला, त्यांचे पण मी धन्यवाद मानतो, कारण की तो पण शंभू पण काही कमी पल्ल्याचा बैल नाही आहे, टोपचा बैल आहे.
नक्कीच शंभूने आणि पाखऱ्याने गुलाल मिळवला. आज दादा घरी आनंद कसा असणार?
आनंद तर आज आमच्या देवाला आम्ही बकरा कापणार आहे. आज पूल आमचा म्हणजे आमची इच्छा होती देसाईला 3 गाड्या आमच्या कंपल्सरी व्हायच्या, पण आज एक गाडी कमी कुठं असल्यामुळे एक गाडी कमी झाली आमची, तरी पण दोन्ही गाड्या गुलालात आल्या. आज आमच्या गोट्यावर थोडाफार तर एन्जॉय होणारच आहे.
आणि दादा आपल्या दावणीला आता किती नंदी आहेत?
आता दावणीला तर 8 नंदी आहेत.
8 नंदी आहेत.
हां.
आणि दादा या एवढे नंदींचं नियोजन कसं होतं?
नियोजन करायला तरी पोरं आहेत, जास्त करून माझा प्रतीक भाऊ आहे, अरुण आहे, वशा काका आहे, ही भरपूर पोरं आहेत. आणि त्याच्यानंतर देवा आहे. ही पोरांची माझं काही सगळ्यांचं लक्ष आहे बैलांकडे आणि नियोजन आम्ही परफेक्टच लावतो.
दादा एक विचारतो का, आपलं चर्चा झाली होती पाखऱ्याची खरेदीची, तेव्हा दादा पाखऱ्याची खरेदीविषयी काय सांगणार ती?
पाखऱ्याची खरेदी तर ती आम्हाला काय बोलून काही फायदा नाही, कारण की आम्ही लाईफमध्ये मी तर जागा वगैरे घेतो, पण एवढी मोठी कधीच खरेदी केलेली नाही. पण त्याच्या पलीकडे खरेदी झाली, पण त्या खरेदीचे त्यांनी उत्तर दिलं आहे आम्हाला.
दादा खरेदीचा आकडा काय असणार?
खरेदीचा आकडा तर 15 लाख 51 51 हजार.
15 लाख
त्याचा दाखले वगैरे सर्व आहेत आणि तो व्यवहार पण झाला आहे. तो त्या बैलाची मालकीन विकासची आई त्यांच्याकडून व्यवहार झाला आहे.
नक्कीच दादा, ज्या आपण म्हणतो की नंदीची नक्कीच किंमत करायची नसते, परंतु एक आपला आकडा म्हणून विचारलं, परंतु जी लक्ष्मी आपल्या दावणीला लागलेली आहे ती जी नाव करतो ना दादा, त्याच्यासमोर पैसा काहीच नाही.
पैसा तर आम्ही आजपर्यंत विचारलाच नाही, पैशाचा तर कोणालाच कमी नाही आताच्या इकडं. पैशासाठी आम्ही खेळ करतच नाही, आम्ही नैवल गुलालासाठी करतो. आम्ही 5,000वर पण गाडी खेळायला तयार आहे. एकदा जर विषय सांगितला तुम्हाला यूट्यूबच्या मार्गाने, आम्ही पाटगावला गाडी नेली आमची, कालीचरण आणि पिंट्या, एक समोरची गाडी विचारायला आली, पहिलं कुठली पण झुपा 1,000वर गाडी खेळेल, तरी मी 1,000वर पण गाडी खेळलोय त्यांच्याशी.
दादा एक छंद, आनंद आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आनंद म्हणून आपण खेळ करता आणि तेच आनंद आपल्याला जे नंदींच्या द्वारे भेटतो ना दादा, त्या नंदीना नक्कीच आपण सलाम करूया. आणि आज दादा देखील आपल्यासोबत जोडले गेले आहेत, तर नक्कीच शंभू बैलाचे सवंगडी मालक समजू शकता. दादा का आज गुलालाचा मान मिळवला?
काही नाही, आम्ही एवढे लांबून आलेलो आहे, त्याचा सार्थक झालं आहे आम्हाला.
नक्कीच जो आपण प्रवास केला, नंदीने आपल्याला प्रवासाला एक समाधान म्हणून मिळवून दिला.
आणि काय कशी काय पळाली आज गाडी?
छान पळाली गाडी.
नक्कीच खूप सुंदर असा गुलाल मिळवला. आणि बघू शकता मित्रांनो, खूप मोठी अशी टीम आहे आणि या नंदीच्या मागची ना खूप मोठी मेहनत असते. दादा अभिनंदन. दादा काय म्हणणार, काय नंदीचं नाव आपले?
नंबीचं नाव शंभू आहे.
शंभू. काय म्हणणार, काय खासियत शंभूची आपली?
खासियत तर शंभूनी तर आम्ही चांगलाच गुलालात राहिलाय, कारण की त्याला आता आम्ही आज गाड्यावर हाकलला, आज मनासारखा पळाला. आणि त्यांनी आज आम्हाला म्हणजे पब्लिकनी दाखलत होतो, पण आज आज आम्ही योग केला का गाड्यावर हाकलावा. गाड्यावर हाकलं म्हणजे माझ्या मित्राचा बैल सोन्या, सोन्यामध्ये बैल आमचा लय नियोजन होतं आणि आज गाडी चांगली झाली आणि चांगली म्हणजे लय गती लागली गाडीला.
दादा समोरचा देखील घाटावरूनच उतरले वाटतं.
नाही, ही गाडी तर आमची खास घरचाच बैल आहे. गेल्या वर्षी पण आमच्या 26 जानेवारीला इथं पडला आहे आणि माझ्या सोन्यात कंपल्सरी पळणारा बैल आहे तो आणि पैलवानाचा बैल आहे माझा खास मित्राचा.
दादा काय म्हणणार, कसं काय एवढे मैत्रीचं नातं एवढे घट्ट आहे, काय म्हणणार याविषयी?
मैत्रीचं नातं म्हणजे आमचा पहिल्यापासून घरचे संबंध आहेत. आता योगेश शेटचा पण हा शंभू, या शंभूनी तर आमचा व्यवहार झाला नव्हता तरी पण शेटनी डायरेक्ट सांगितला का शेट बैल तुम्हाला दिला, 20 लाखाची खरेदी टाकलेली शेटनी का माझ्या नावाने. आणि त्या शेटचे पण आभारी आहे का त्यांनी एवढी मोठी अमाऊंट टाकलेली आणि बैल सिन्नर तालुक्यात टोपला घोडा बैलात पळणारा बैल आहे.
नक्कीच एक टॉपचा नंदी आपल्या दावणीला देणं इतकं सहज कोणी देत नाही दादा.
कोणी तर देत नाही आहे, पण आमचा दोस्ती पहिल्यापासून आहे. दोस्तीच्या हिशोबाने त्यांनी एकच विषय झालेला का शेठ बैल तुमच्या घरीच राहील आणि तुमच्याच नावाने पळेल. मी एकही रुपया या बैलाचा नाही दिला आतापर्यंत, तर या बैल माझ्या नावासहित दाखला माझ्या नावावर आहे.
नक्कीच मैत्री कशी जोपासावी दादा आपल्याकडे नक्कीच उदाहरण एकदम जे म्हणतात ना साक्षात आपल्याकडे उदाहरण आहे. आणि दादा या नंदी आज शर्यत झाली ना?
हो.
काय कशी होती गाडीचा पल कसा वाटला?
पल पण चांगला वाटला, कारण की समोरची गाडी पण चांगली पळणारी टॉपचीच गाडी होती, तरी पण माझ्या बैलांनी दोन्ही बैलांनी कमीत कमी 1.5 शेकड्याच्या अंतरात डायरेक्ट ड्रायव्हर उभा राहूनच गाडी झाली.
आणि एवढा मुंबईच्या पब्लिकमध्ये दादा एवढं स्पीड लावणं इतकं सहज नसतं घाटावरून येऊन.
घाटावरनं स्पीड लावणं म्हणजे आम्ही चांगले विचार करतो, कारण की आम्ही गेल्या गेल्या पहिला बैलांचा देखभाल बघतो, पहिलं काय करतील काय नाही करतील त्या हिशोबानेच गाडी जोर करतो. कारण की पाखऱ्याला एवढ्या दिवस आराम देऊन आम्ही पाखऱ्याला उतरवला, त्याच्यापैकी पाखऱ्यांनी पण आज एवढे आराम करून पण गाडी चांगली मुंबईला मारली.
नक्कीच असंच गुलालचा दादा गुलाल मिळवत राहा आणि गुलालचा मानकरी नक्कीच शंभू पाखऱ्या आणि सोन्या.
आणि सोन्या.
अभिनंदन.
धन्यवाद.